नमस्कार मित्रांनो, देवमाणूस मधला अध्याय एकवीस ऑक्टोबर भागामध्ये माधुरी कुठे सापडत नाही म्हणून पक्या दारू पेलेला असतो. आता तो, त्याची बायको आणि अजून बरेच जण हे आप्पांच्या घरी येतात तेव्हा दिवाळीचा सण साजरा होत असतो. आता माधुरीची आई मोठ्याने ओरडते, सांगा कुठे आहे माझी माधुरी? आता आवाज आल्यानंतर सगळेच बाहेर येतात. आप्पा म्हणतात, ए पक्या, परत आलास का? तू काय डोक्यावर पडला का रे? तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? अरे नाही इथं माधुरी. पक्या मात्र झुलत असतो आणि सारखं म्हणतो, मी तुम्हाला सोडणार नाही, सोडणार नाही तुम्हाला. आप्पा म्हणतात, बघा स्वतःला उभा राहता येईना आणि आपल्याला सोडणार नाही म्हणतो. पण माधुरीची आई खूप किंचाळते आणि म्हणते, कुठे आहे माझी माधुरी? ते आता त्यांच्या पायऱ्यांवर सगळ्या बांगड्या फोडते. पायऱ्यावर हात मारत म्हणते, तुमच्या घराचं वाटुळं वाटुळं होणार. एवढा शाप म्हटल्यावर फुलाबाई पदर तोंडाला लावून रडायला लागते. रणजी म्हणते, काय गं बाई, ही तर शाप देते आपल्याला. काय हो अक्का, बघितलं का तुमची भाऊ आणि भाऊजाई असे कुठं माहेरचे लोक असतात वय? जामकर आता सदाला फोन करतात आणि म्हणतात, मी अचानक कामासाठी मुंबईला जातोय, आता इथली सगळी जबाबदारी तुझ्यावर, नीट लक्ष ठेव. सदा घाबरून म्हणतो, जामकर साहेब तुम्ही मुंबईला? अहो मी काय करू? जामकर म्हणतात, अरे तू पोलीस आहे ना, सगळीकडं नीट लक्ष ठेव. सदा म्हणतो, जामकर साहेब तुम्ही नका ना जाऊ मुंबईला. हे गोपाळ ऐकतो आणि मनात म्हणतो, जामकर मुंबईला चाललाय म्हणजे रात्रीला आर्या एकटीच घरी असणार. रात्री आर्या कपडे बदलत असते आणि तेवढे तिला काहीतरी जाणीव होते. आर्या मागे बघते आणि जाम दचकते. स्वतःला झाकत म्हणते, गोपाळजी तुम्ही? गोपाळ म्हणतो, काय वाऱ्या मॅडम, एवढं का घाबरताय? अहो मला कळालं जामकर साहेब नाही आहेत घरी, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत जावं, तुम्हाला भीती वाटत असेल ना? आर्या म्हणते, हो, पण तुम्ही असे अचानक? गोपाळ म्हणतो, काय आर्या मॅडम तुम्ही पण. आता मात्र तो खूप गोड गोड बोलायला लागतो. आता आर्या गोपाळच्या तावडीत सापडते की नाही हे बघूया. धन्यवाद.